मुंडे यांच्या घसरत जाणाऱ्या राजकीय प्रतिमेबद्दल बोलताना ज्येष्ठ नेते शरद पवार एका मुलाखतीमध्ये म्हटले होते की त्यांना कोणत्या दिव्यातून बाहेर काढलंय हे आमचं आम्हालाच माहीत, त्यांच्याविषयी मला काही विचारावं एवढे ते महत्वाचे सुद्धा नाहीये. कधी मुंडे तर कधी पवार यांच्या प्रतिमांचा उपयोग करून घेत धनंजय मुंडे यांनी मात्र राजकारणामध्ये अनेक पायऱ्या चढल्या. आता राजीनामा दिल्यानंतर आमदार म्हणून परळीमध्ये त्यांचा पाठिंबा कमी होण्याची शक्यता नाहीये. पुढील विधानसभा निवडणुकीस अजून बराच काळ बाकी आहे. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे दोघांनी एकमेकांना निवडून येण्यासाठी मदत केल्याने परळीतील धनंजय मुंडे यांच्या वर्चस्वाला तूर्त तरी फार मोठं आव्हान नाहीये. मात्र राज्याच्या राजकारणामध्ये ओबीसी चेहरा म्हणून पुढे जाण्याची संधी मिळण्यावर मात्र प्रश्नचिन्ह उपस्थित राहते. महाराष्ट्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशन संपलं आणि हे अधिवेशन संपल्यावर लगेचच सरकारकडून विधिमंडळाच्या विविध समित्या जाहीर करण्यात आल्या आहेत. पण मात्र या समितीत वादग्रस्त आणि चर्चेचा विषय राहिलेले अजित पवार गटाचे माजी मंत्री धनंजय मुंडे आणि ज्येष्ठ नेते chhagan bhujbal यांना राष्ट्रवादीकडून वगळण्यात आलंय. यामुळे परत एकदा राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू झाली आहे. अजित पवार गटाच्या वतीने वेगवेगळ्या आमदारांना समितीमध्ये घेण्यात आलंय, मात्र दोन्ही मोठ्या ओबीसी नेत्यांना यामध्ये स्थान दिलं गेलं नाही. आता धनंजय मुंडे यांच्या राजकारणामध्ये बीड प्रकरणामुळे जे काही वादळ उठलंय त्यामुळे आणि छगन भुजबळांना त्यांनी मनोज जरांगे जेव्हा उपोषणाला बसले होते आणि संपूर्ण मराठा समाज आरक्षणाच्या मागणीसाठी जेव्हा मनोज जरांगे यांच्या पाठीशी उभा ठाकला होता, एकवटला होता, तेव्हा जरांगेवर बऱ्याच वेळा भाष्य करत त्यांच्या विरुद्ध उभं राहून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिलं जाऊ नये अशी भूमिका घेतली आणि मराठा समाजाचा रोष ओढवून घेतला. त्यामुळे छगन भुजबळांना मंत्रीपदही देण्यात आलं नाही आणि म्हणूनच या दोन्ही नेत्यांना आता अजित पवारांनी चार हात लांबच ठेवल्याचं बोललं जातंय. आता हे दोन्ही बडे ओबीसी नेते राष्ट्रवादीतून वगळल्या जाऊन यांच्याकडे दुर्लक्ष केलं जाणार आहे का? आता धनंजय मुंडे यांचं राजकीय भवितव्य काय असेल? छगन भुजबळांना वारंवार का डावललं जातंय? हे सर्वच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय वनइंडिया मराठी. आता chhagan bhujbal आणि मनोज जरांगे यांच्यातल्या वादाबद्दल बोलायचं झालं तर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे अगदी सुरुवातीपासूनच आग्रही होते. त्यावर chhagan bhujbal यांनी कडाडून विरोध केला. हा राजकीय वाद संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. मराठा आंदोलन पेटल्यानंतर त्याविरोधात ओबीसी आंदोलन उभं करण्यामध्ये chhagan bhujbal यांनी जाहीर प्रयत्न केला. ओबीसी आरक्षण बचावच्या माध्यमातून त्यांनी राज्यातील ओबीसी एकवटण्याचा प्रयत्न केला. मराठ्यांना ओबीसीत घेऊ नका यासाठी भुजबळांनी दंड थोपाटले. मात्र chhagan bhujbal सातत्याने मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीकेची झोड उठवत आलेले आहेत. त्याचा काहीही प्रभाव पडणार नाही असं ते सांगत आले. निवडणुकीतही त्यांनी तसाच सूर लावला होता. मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी मंत्री chhagan bhujbal यांना मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर सातत्याने आव्हान दिलं होतं. मनोज जरांगे पाटील यांनी माझा लढा गरजवंत मराठा समाजासाठी आहे असा दावा केला होता. या दाव्यातून आणि ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यास मंत्री भुजबळ यांनी सातत्याने विरोधच केलाय.
याचा फटका मंत्रिमंडळ विस्तारात भुजबळांना बसला. महायुतीच्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं नऊ जणांना संधी दिली. यामध्ये chhagan bhujbal यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांनाही संधी देण्यात आलेली नाहीये. मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यानं छगन भुजबळांनी मात्र उघड नाराजी व्यक्त केली. जहा नाही चैना वहा नाही रुकना असं म्हणत वेगळी भूमिका घेण्याचे संकेत त्यांनी त्यावेळी दिले होते. त्यावरून ते भाजपमध्ये प्रवेश करतील अशाही चर्चा झाल्या होत्या. कारण मंत्री भुजबळ हे थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना जाऊन भेटले होते. त्यांनी माझा अपमान केला, मला डावललं असं वक्तव्य करत त्यांनी नाराजी बोलून दाखवली होती. ओबीसी समाजाचे मेळावे घेत छगन भुजबळांनी मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देऊ नये अशी भूमिका घेतली होती. मात्र त्याच भुजबळांचा केवळ निवडणुकीसाठी वापर करून त्यांना बाजूला करण्यात आल्याची भावना समता परिषदेच्या कार्यकर्त्यांनी त्यावेळी व्यक्त केली. यावर बोलताना छगन भुजबळांनी वक्तव्य केलं की नाशिक लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी मी तयार नव्हतो, पण पक्षाने मला निवडणुकीला उभं राहायला सांगितलं. अजित पवार यांनी जाहीर सभेमध्ये मला शब्द दिला की मी तुला खासदार करेल म्हणून. नितीन पाटील यांना राज्यसभा सदस्यत्व दिलं. मला सांगितलं की तुम्हाला विधानसभा निवडणूक लढवायची आहे, म्हणून मी येवला मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवली आणि विजय मिळवला. आता मंत्रिमंडळातून मला वगळण्यात आले. आता म्हणता तुम्हाला राज्यसभेत पाठवू, याला मी तयार नाहीये. तुम्हाला वाटेल तेव्हा मला वरती पाठवणार, वाटेल तेव्हा खाली आणणार, मी तुमच्या हातातलं खेळणं आहे का, असा संतप्त सवाल भुजबळ यांनी उपस्थित केला होता. आता तर समितीतूनही भुजबळांना वगळण्यात आले, तर दुसरीकडे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर रिक्त झालेलं मंत्रिपद देखील अजित पवार यांनी स्वतःकडे ठेवल्यामुळे छगन भुजबळांची नाराजी वाढत असल्याचीही माहिती मिळतीये. अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये धनंजय मुंडे यांच्या रिक्त झालेल्या मंत्रिपदावर भुजबळांची वर्णी लागेल अशी जोरदार चर्चा रंगली होती. मात्र अजित पवारांनी धनंजय मुंडे यांचं खातं स्वतःकडे ठेवलंय. पक्षाचा ओबीसी चेहरा म्हणून प्रसिद्ध असलेल्या भुजबळांना मंत्रिपदापासून लांब ठेवल्याने कार्यकर्त्यांमध्ये मात्र नाराजीच आहे. माजी मंत्री धनंजय मुंडे यांचं नाव जेव्हा संतोष देशमुख प्रकरणात आलं तेव्हाच महायुतीला धनंजय मुंडे आता जड जातील का अशा चर्चा होत्या. आणि त्यातच आणि राज्यामध्ये सर्वात चर्चेला जाणारा आत्ताचा विषय म्हणजे बीड प्रकरण. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या झाल्यानंतर राज्यासह देशाचं लक्ष याकडे वेधलं गेलं. यानंतर बीडमध्ये वाल्मिक कराडची सुरू असलेली दहशत, वाळू माफिया, राख माफिया, खंडणी, अपहरण, जीवे मारण्याच्या धमक्या अशी अनेक प्रकरणं समोर येऊ लागली. माध्यमांनीही हा विषय लावून धरला आणि संतोष देशमुख प्रकरणातील आरोपींची धरपकड सुरू झाली. यानंतर पोलिसांनी सर्च ऑपरेशन राबवत सुदर्शन घुले, विष्णू चाटे, जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले यांना अटक केली. या प्रकरणातील आणखी एक आरोपी कृष्णा आंधळे हा अजूनही फरार आहे आणि पोलीस त्याचा शोध घेत आहे. या प्रकरणातील हे आरोपी मुख्य असले तरी हे प्रकरण तेवढ्यापुरतीच मर्यादित नसून याचे धागेदोरे हे मंत्री धनंजय मुंडे यांचे अत्यंत निकटवर्ती असलेले वाल्मिक कराड पर्यंत येऊन पोहोचले. त्यामुळे या सर्व आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली. वाल्मिक कराड याच्यावरही मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली. मात्र हे प्रकरण यावरच थांबलं नाही, तर या प्रकरणात माजी मंत्री सुरेश धस, anjali damaniya आणि मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची कारवाई करण्याची मागणी केली. बीड येथील प्रकरण फक्त एवढ्यावरच थांबलं नाही, तर त्याचे वेगवेगळे कांगोरे समोरच येत गेले. भाजप आमदार सुरेश धस आणि सामाजिक कार्यकर्त्या anjali damaniya यांनी हा विषय लावून धरला. यानंतर हा विषय फक्त संतोष देशमुख प्रकरणापुरताच मर्यादित न राहता धनंजय मुंडे यांच्याकडे वळाला. सामाजिक कार्यकर्त्या anjali damaniya यांनी धनंजय मुंडे यांच्यावर विविध घोटाळा केल्याचे आरोप केले. दमानिया यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली. धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना कृषी विभागामध्ये दोनशे पंच्याहत्तर कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप दमानिया यांनी केला. या आरोपांवर स्पष्टीकरण देत मुंडेंनी मात्र हे आरोप धुडकावून लावले. यावर दमानिया यांनी पुन्हा पत्रकार परिषद घेऊन केलेल्या आरोपांचा पुनरुच्चार केला. केंद्राने दोन हजार सोळा मध्ये शेतकऱ्यांना थेट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून पैसे देण्याचे आदेश काढले. मात्र धनंजय मुंडे मंत्री असलेल्या कृषी खात्याने हा आदेश धुडकावत शेती उपयोगी साहित्य आणि खतांची खरेदी करताना सर्व नियम मात्र धाब्यावर बसवले असा आरोप anjali damaniya यांनी केला. यावेळी या घोटाळ्यातील पैसा निवडणुकीत मतदारांना आमिष दाखवण्यासाठी वापरला असावा अशी शंका सुद्धा दमानिया यांनी बोलून दाखवली होती. हे सर्व आरोप प्रत्यारोप सुरू असतानाच मंत्री धनंजय मुंडे यांच्या डोळ्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली. यानंतर वीस फेब्रुवारीला धनंजय मुंडे यांनी त्यांना बेल्स पाल्सी हा दुर्मिळ आजार झाल्याची माहिती दिली. या आजारामुळे मुंडे यांना बोलणंही शक्य नसल्याचं त्यांनी सांगितलं. संतोष देशमुख प्रकरण, वाल्मिक कराडशी जवळीक, दमानिया यांनी केलेले भ्रष्टाचाराचे आरोप, याचवेळी मुंडेंना या आजाराची लागण झाल्याने त्यांच्याकडे जरा संशयानं सुद्धा पाहिलं गेलं. असं असताना मुंडे समर्थकांना मात्र मुंडे यातून कधी बरे होतील आणि पुन्हा कधी सक्रिय होतील याविषयी चिंता वाटू लागली होती. मात्र तब्बल आठ ते दहा दिवसांनीच मुंडे हे पुन्हा सक्रिय झाल्याचं सुद्धा आपल्याला दिसलं. मुंडे यांनी स्वतः एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर याविषयी माहिती दिली. त्यांनी याबाबतचा फोटो सुद्धा शेअर केला होता. यात धनंजय मुंडे यांनी डोळ्याला गॉगल लावलेला होता. बेल्स पाल्सी आजाराचे निदान झाल्यानंतर मुंडेंनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना याची कल्पना दिलेली होती. तसंच लवकरात लवकर आजारावर मात करून पुन्हा सेवेमध्ये परतणार असंही सांगितलं होतं. पण शेवटी चार मार्चला राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री आणि ग्राहक संरक्षण मंत्री धनंजय मुंडे यांनी आपला राजीनामा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सोपवला. धनंजय मुंडे यांचे सहाय्यक प्रशांत भामरे आणि प्रशांत जोशी हे दोघंही धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर दाखल झाले. पण यानंतर हा राजीनामा अगोदरच घ्यायला हवा होता अशा चर्चांना उधाण आलं. या प्रकरणामध्ये अजित पवारांनी धनंजय मुंडेंना पाठीशी का घातलं हाही प्रश्न होताच. तर बीड जिल्ह्यातील राजकारणाला गोपीनाथ मुंडे यांनी धार दिलेली होती. पवार विरोधी इंजिन वापरून बांधणी करणाऱ्या भाजपच्या नव्या नेत्यांनी राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला बरोबर घेतलं. मात्र पवार विरोधाचे हे इंजिन ओबीसी मतपेढीचा मुख्य आधार बनलं होतं. धनंजय मुंडे यांच्या निमित्ताने ही मतं पहिल्यांदाच भाजप विरोधामध्ये येत होती. त्यामुळे शरद पवार यांनी धनंजय मुंडे यांना राजकीय संरक्षण दिलं होतं. ती स्थिती कायम राहावी म्हणून अजित पवार यांनीही धनंजय मुंडे यांना अभय देण्याची भूमिका स्वीकारली असावी असं सांगण्यात आलं.
राष्ट्रवादीमधील ओबीसी चेहरा असणारे chhagan bhujbal यांनी पक्ष सोडण्यापर्यंतची तयारी दाखवली होती. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्यावर कारवाई करण्याऐवजी त्यांना अभय देण्याचा पर्याय स्वीकारला जात असल्याचंही सांगण्यात आलं. मुंडे यांच्या घसरत जाणाऱ्या राजकीय प्रतिमेबद्दल बोलताना ज्येष्ठ नेते शरद पवार एका मुलाखतीमध्ये म्हटले होते की त्यांना कोणत्या दिव्यातून बाहेर काढलंय हे आमचं आम्हालाच माहीत, त्यांच्याविषयी मला काही विचारावं एवढे ते महत्वाचे सुद्धा नाहीये. कधी मुंडे तर कधी पवार यांच्या प्रतिमांचा उपयोग करून घेत धनंजय मुंडे यांनी मात्र राजकारणामध्ये अनेक पायऱ्या चढल्या. आता राजीनामा दिल्यानंतर आमदार म्हणून परळीमध्ये त्यांचा पाठिंबा कमी होण्याची शक्यता नाहीये. पुढील विधानसभा निवडणुकीस अजून बराच काळ बाकी आहे. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे दोघांनी एकमेकांना निवडून येण्यासाठी मदत केल्याने परळीतील धनंजय मुंडे यांच्या वर्चस्वाला तूर्त तरी फार मोठं आव्हान नाहीये. मात्र राज्याच्या राजकारणामध्ये ओबीसी चेहरा म्हणून पुढे जाण्याची संधी मिळण्यावर मात्र प्रश्नचिन्ह उपस्थित राहते. मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच माहितीसाठी आमच्या वन इंडिया या चॅनलला आता सबस्क्राईब करा.